नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीनचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण नवीन अपडेट घेऊन आलेले आहे. हिंदकेसरी सर्जा व वेगाचा बादशाह सुंदर आता कोणत्या मैदानात दिसणार? आणि मित्रांनो, सर्जा आणि सुंदरचा पायरा 100% फिक्स झालेला आहे. तीच अपडेट घेऊन आलेले आपण या व्हिडिओमध्ये. ते व्हिडिओ पूर्ण बघा आपली. तर मित्रांनो, भव्य दिव्य बैलगाडा शर्यत, मौजे वाठार, तालुका कराड, जिल्हा सातारा इथे भव्य दिव्य ओपनचा बाहेर बैलगाडा शर्यत होणार आहे. आणि त्या मैदानात प्रथम क्रमांकाला प्राईज आहे 1,01,111. दुसऱ्या क्रमांकाला आहे 75,001 रुपया. तृतीय क्रमांकाला आहे 55,001 रुपया. चतुर्थ क्रमांकाला आहे 45,001 रुपया. पाचव्या क्रमांकाला आहे 35,001 रुपया. सहाव्या क्रमांकाला आहे 25,001 रुपया. असे प्राईज आहेत. आणि हा मैदान रविवार दिनांक 19 मे 2024 असा मैदान होणार आहे, वाठार मैदान. तर मित्रांनो, चला आता जाऊ सर्जा आणि सुंदरचा पैरा कोण आहे. तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा. तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे उत्तम हिंदकेसरी महिब्या. तर मित्रांनो, सर्जा आणि महिब्या ही जोडी वाटा मैदानात पडणार आहे. आणि मित्रांनो, ही जोडी पहिल्यांदाच एकत्र येणार आहे आणि ही जोडी वाठार मैदान इथे पडणार आहे. तर मित्रांनो, चला तर जाऊ सुंदरकडे. वेगाचा बादशाह सुंदर, सुंदरचा पैरा आहे पुस्तकाव हिंदकेसरी राजा. तर मित्रांनो, राजा आणि सुंदर ही गाडी वाठार मैदानात पडणार आहे. हिंदकेसरी सर्जा आणि महिब्या, सुंदर आणि राजा. मित्रांनो, ही गाडी उद्या वाटा मैदानात 100% पळताना दिसणार. आपली अपडेट आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.